दिनेशभाऊ परदेशी यांचा पक्षप्रवेश रोखला की होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत सध्या उत्सुकतेचा विषय बनलेले व्यक्तिमत्व म्हणजे भावी आमदार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या पक्षप्रवेशाबद्दल. प्रवेश होणार होता आज तारीख पंधरा सप्टेंबर रोजी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते, पण नेमकं अजूनही चित्र स्पष्ट होत नाहीये. कारण काय असू शकतं यावर अचूक रिपोर्ट पाहूयात. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण बिंदास अपडेट प्रत्येक याच ठिकाणी बिंदासच्या व्यासपीठावर असतात. आज भाऊंचा प्रवेश होणार, पण रोखला कोणी आणि कुठल्या कारणामुळे पाहूयात प्रमुख त्यातील महत्वाचं कारण. पहिलं कारण चर्चेत असलेलं चर्चेतील पहिलं कारण आहे पक्षप्रवेश होण्यापूर्वीच नगरपालिका मुख्याधिकारी भागवत बिगोत यांची तडकाफडकी बदली राज्य सरकारनं केली आणि दुसऱ्या अधिकाऱ्याची नियुक्ती त्या जागी केली. कारण गेली काही दशकं नगरपालिका सत्ता ही दिनेश भाऊंकडे होती. याच पार्श्वभूमीवर ईडी आणि सीबीआय यांचा सुद्धा धाक, सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांकडून भाऊंना जेलवारीची धमकी दिली गेली अशी चर्चा दिनेश भाऊ समर्थकांमध्ये रंगली आहे. याशिवाय विरोधकांकडून सुद्धा यासाठी जोर लावला गेल्याची चर्चा आहे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे भाऊंच्या परिवारातील सदस्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं ब्लॅकमेलिंगच्या धमक्या आल्या आहेत अशी ही चर्चा निकटवर्तीयांकडून देण्यात आली आहे. तिसरं महत्वाचं कारण जर आपण बघितलं, जर दिनेश भाऊंचा प्रवेश झाला तर त्या मागील रिपोर्ट प्रमाणे आमदारपदी विराजमान होण्याची शक्यता सर्व अंती जास्तीची दर्शवली गेल्यानं नेमकं विधानसभा आणि नगरपालिका या दोन्ही बाजू ठाकरेंच्या बाजूने जातील, त्यामुळे प्रवेश रोखला जातोय अशी ही चर्चा दिनेश भाऊ समर्थक आणि निकटवर्तीयांनी बिंदासशी बोलताना सांगितली आहे. चौथा आणि महत्वाचा मुद्दा जर म्हटलं तर नगरसेवकांची आणि पदाधिकाऱ्यांची मिळत असलेली साथ, नगरपालिकेत निवडणुका लढवून आतापर्यंत निवडणूक निवडून आलेले काही जे नगरसेवक आहेत ते भाऊंसोबत प्रवेश करण्यासाठी इच्छुक नसल्याची चर्चा आहे. त्यामुळं भाऊ नाराज असल्याची चर्चा सुद्धा आहे. प्रवेश थांबण्यामागील हे कारण सुद्धा एक भर टाकतं असं या ठिकाणी म्हणावं लागेल. एकंदरीत सर्व महत्वपूर्ण कारण जर आपण बघितली तर सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि देशाच्या गृहमंत्र्यांनीही प्रवेश रोखण्यासाठी वेगवेगळी आव्हाने आणि प्रलोभनं तसेच ईडी, सीबीआय यासारख्या संस्थांचा आधार घेतला जाऊ शकतो या भीतीनेही दिनेश भाऊ आणि त्यांचे कुटुंबीय विचाराधीन झाले आहेत. येणाऱ्या दबावामुळे विचारपूर्वक निर्णय घेण्यासाठी वेळ मागितल्याची चर्चा त्यांच्याकडून ऐकायला येते. त्यामुळे प्रवेश रोखण्यामागील हात आणि मुख्य कारण कोणाचे आहेत, कुणाचा हात आहेत, मुख्य कारण कोणते याबद्दल अचूक अंदाज दर्शवण्याचा प्रयत्न बिंदासच्या टीमने केला आहे. या पलीकडेही आणखी कुठलं महत्वपूर्ण कारण प्रवेश थांबण्यामागे असू शकतं हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा, कारण तुमच्या महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया बिंदासला त्या गोष्टीकडे घेऊन जाण्यासाठी परावृत्त करतात. या नवीन रिपोर्टचा शोध सुद्धा तिथूनच लागत असतो. पुन्हा भेटूया वैविध्यपूर्ण अपडेट घेऊन बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.